हा, नमस्कार.
ऐका ना, तुम्ही जी रक्कम सांगितली ना थोडी जास्त वाटली का म्हणलं, बाकी नाही.
हा. नाही, तर थोडेफार कमी जास्त पण होऊ शकतात, कारण की पुढे याच्या वेळेस.
10,000 हॅलो, ते 4 टेबलला जाणार ना तहसीलदार कचेरीत?
हा. हा, चार टेबलला जाणार ना.
प्रत्येक टेबलला पैसे द्यावे लागेल का?
प्रत्येक टेबलला जाणार ना.
काही 100-500 दिले तर नाही होणार का?
नाही, कुणबीच आहे तो काय साधा दाखला आहे का? साधा असता तर मग ठीक होतं.
पण मी म्हणलं मग किती मागतील?
कुणबी म्हणता प्रत्येक टेबलला 2-2, 3-3 हजार रुपये घेतातच, पण नक्की अंदाज नाही सांगू शकत. पण एक 10 पर्यंत तरी धरूनच चालू एक अंदाज.
तरी 10,000 रुपये धरून चालावं लागेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.